हॅलो, काय रे? हा, लाईटच बघायला आलोय. हा, कोणाची गेलाय फ्यूज? हा, बघतो त्याचा पण. हा चल, ठेवतो ठेवतो. काय हो, आलो आलोय, करतो लाईट चालू. हा, जरा धीर घ्या, चालू चालू आहे तिकडनं. आलो आलो. अरे किती जणांची कामं आहेत, लाईन गेले इकडे. काय रे? हा येतो, संध्याकाळी येतो. पाटलांच्या इकडे लाईट गेले ना. अरे किती जणांना सांगू, तेच ते सांगून कंटाळा आलाय. हा ठेव, येतो. हो काय हो, लाईट गेली आहे? हा बघतो. आय खाली पडला आता खटका. आर्थिंग बरोबर आहे, हाय बरोबर आहे. बघूया लाईट आली काय. तुम्ही पण आहेत ना सारखे सारखे फोन करून विचारू लावाय. हाय हाय पेटते, येतो. अजून लय काम आहे तो. त्या पाटलांच्या तिकडे लाईन गेले ना. येतो येतो. अरे हा, आलोय त्या सोलर जवळ. हा, नंतर मला पोलाची ती लाईन गेली आहे तिकडे पाटलांची, ती कण काम करत जायचं आहे. हा करतो काम सोलरचा. हा हा, आज कुठिया निघणार आहे. हा ह्याला लूज कनेक्शन. हा झालाय, चल पाटलाच्या इकडे जाऊया. पाटलांनी काय करून ठेवलं ना काय समजत नाही, पूर्ण लाईटच गेले तिकडे. हॅलो, ती पाटलांची लाईन बंद केलीस काय पोलाची? इकडे थांबलोय, पोलावर चढायचं आहे. हा लवकर बंद कर, दहा मिनिटं लागतील. ठीक आहे, तो थांबतो इकडे. हा ठेव. या शेती पण जोरात चालू आहे यांची. जरा आराम तरी करूया. जय श्रीराम. बापरे, कोणी बाई बेकार. ए इकडे काय करतोस रे एकटा? त्या घरदार आहे की नाही तू? इथे घरात दिसत पण नाही, लांब लांब.
चॉकलेट दे.
हा देतो थांब, दोनच चॉकलेट आहेत लिमलेटाची. बापरे, गायब झाला. ए, माझ्यासोबत काय चाललाय काय? पोरा पण येतात, बाई पण येत आहे. एकच गाडी नेटवर्क. हॅलो, अरे शुभम ये, अरे लवकर ये, इकडे काहीतरी होत आहे, काय समजत नाही, खायची जागा आहे काय माहित. हा पाऊस पण तेवढा झालाय, ऊन असता असता काय खरा नाही आज. पोरान बंद केला नाही काय? नशीब नेटवर्क आला. हॅलो, अरे शुभम, लाईन बंद केलीस ना? हा चढतो बोलावर, तिथे थांबून राहा. हा एक काडीच भेटली अजूनपर्यंत. हा ठेव.
हो, आमची पण लाईट गेली आहे.
ए केस नीट कर, घाबरवतो या सकाळपासून.
केस नीटच आहेत माझी, आमची लाईट गेली आहे.
हा जरा थांब, जरा पोल शोधूया. आईला पिल्ला नाही आज सकाळी.
चला आधी लवकर
हा हा
चला बोलतोय आधी आमच्याकडे.
हा हा चल चल. काय एक तर पोरगी पण आहे, काय धड काय समजत पण नाही आहे. केस नुसती आहेत डोल्यावर. बहुतेक तुमचा फॉल्ट ना ह्या पोलावर असेल. थांब बघतो ना चढून.
मग तिकडे चला म्हणून सांगितलंय ना, तिकडे चला.
हे बाबा हे मला भीती वाटते अटॅक यायचा, आणि मी इथे वारमन आहे. तू काय गोष्ट नाही, तुझ्या काय वॉचमॅन आहे मी?
चला म्हटलंय ना लवकर तिकडे.
हा हा चल चल, एवढी चिडू नकोस. एवढं कशा चिडता वाय? आणि जरा तुमची जरा केस आहे ना जरा साईडला करा, मला भीती वाटते. वाव, सो ब्युटिफुल, खूप सुंदर दिसता हो तुम्ही. वाव, खूपच सुंदर दिसते. तुम्ही कुठे राहता हो?
तिकडे.
घर सोडतो, जरा आवाज जरा कमी करा हो.
तुमच्या प्रेमात तुमच्या प्रेमात पडलो या, तुमच्यावर पागल झालो या. हा कोकणातला पोर रे, तुमच्यावर पागल झालो या. तुमच्या सुंदरतेवर रे हा फिदा रे झालया. तुमच्या
तुम्ही खूप सुंदर दिसता हो.
आ! आ!
ए ए बाबा, चुकीचं बोललो का काय?
आ! आ! नाही, बऱ्याच वर्षानंतर माझी कोणीतरी तारीफ केली.
हा
मला पण तुम्ही खूप आवडलाय, खरंच मला आवडलाय.
हा मला हा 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 बाबा, दमान दमान. आणि तुम्ही माझ्या आयुष्यभर साथ द्याल काय?
होय, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. वर्षानुवर्ष तुम्ही माझ्यासोबतच राहा.
हा कोकणातला पोर
I love you.
I love you too.
रे, तुमच्यावर पागल झालया.
Yes. Wow, किती सुंदर नदी आहे ना.
खूपच
हा आपलं आता लग्न होणार आहे. माझी एक पापी दे ना.
पापी पाहिजे तुला.
हा पापी.
हे, बापरे, जादूवाली आहे की काय? खय गेली? ओय, ए, खय आहेत तुम्ही? हो थांबा, चाललंच कुठे?
लग्नाच्या आधी पप्पी मागतोस, झोंड आहेस तू, झोंड.
नाही नाही, सॉरी सॉरी, मी झोड नाही यार. तुमचं घर दाखवा ना, चला सोडा येतो मी तुम्हाला.
माझं घर तिकडे आहे.
चला चला, ओरडू नको, चल.
चल तू आता.
चालवलं आणलंय. बोल खय बोल.
माझं घर आहे या. या माझं घर आहे.
हे हे घर ए, भूत, चालला गावात. ए, भूत. ए, भूत. बापरे.
माझ्या घरची लाईट चालू कर. चल माझ्या घरी, माझ्या घरी चल.
ए, मी नाही नाही.
पुन्हा तू इकडे दिसलास ना वायरमॅन, तुझं काय खरं नाही बघ.
ए, मी येणार पण नाही. ए, भूत. बा- ए, भूत.